नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. आता आपण आहोत हडपसर जवळ जे अ, वैदुवाडीचा सिग्नल आहे त्या सिग्नलवरती आहोत. या ठिकाणी एक विचित्र असा अपघात झालेला आहे. हा एक भीषण अपघात या ठिकाणी झालेला आहे. अपघाताचे दृश्य पाहता अपघाताची भीषणता आपण समजू शकता की जे गाडीचं ट्रकचं पुढचं चाक आहे, हे अ, पुढचं चाक जे आहे ते साधारण इथपर्यंत येऊन पडलेलं आहे. तर हे हा जो हेवी ट्रक आहे हा ट्रक धडकला कशाला, तर हे पहा की कशा पद्धतीने ही ट्रकची अवस्था झालेली आहे. तर हा ट्रक धडकलेला आहे मित्रांनो. हे जे डिवायडर इथं या ठिकाणी खांब होता, त्या बी आर टीचं जे काही आणि लाईटीचा पोल होता, इथं दृश्य पाहत आहे, लाईटचा पोल होता, त्या लाईटच्या पोलच्या सिमेंटचा कट्टा त्याला धडकलेला हा ट्रक आहे आणि हा भीषण अपघात यामुळे झालेला आहे. हा वाहता रोड आपण पाहू शकतो की हा पुणे-सोलापूर हायवे आहे, मेन हायवे, आणि मेन हायवेला रोडच्या मधोमध कशा पद्धतीने हे जे पिलर आहे त्याचा सिमेंटचा कट्टा हा मधोमध रोडच्या मधोमध आहे आणि या ठिकाणी हा भीषण अपघात झालेला आहे. मग हे महानगरपालिकेला कळायला हवं, लवकरात लवकर हा कट्टा त्यांनी हटवायला हवा होता. मग असे किती अपघात या ठिकाणी होणार आहेत आणि किती अपघात झाल्यानंतर हा कट्टा इथनं हटवला जाणार आहे याचं उत्तर महापालिकेने लवकरात लवकर द्यावं. आपण पाहू शकतो साधारण या कट्ट्यापासून जो ट्रक ज्या ठिकाणी थांबलेला आहे साधारण एक पन्नास मीटरचं किंवा एक पन्नास मीटरचं तरी अंतर असावं. हा ट्रक धडकून या कट्ट्याला धडकून साधारण पन्नास मीटरपर्यंत तरी घासत गेलेला आहे. रात्रीची वेळ असते मित्रांनो, गाड्या असतात, ड्रायव्हरला झोपही लागू शकते की झोपीची वेळ आहे, परंतु अशा पद्धतीने रोडच्या मध्ये जर कट्टे असतील मग हे रोडच्या मध्ये असलेले कट्टे मृत्यूचे सापळे म्हणावे का, असाही प्रश्न पडतो.
ट्रकची अवस्था पाहता आपण पाहू शकतो की एक भला मोठा ट्रक या ठिकाणी त्या कट्ट्याला धडकून जर अपघातग्रस्त होतोय आणि त्याचं हे पुढचं चाक आहे.
चला यार.
मंडळी, हा अपघात जो आहे काही या ठिकाणचे नागरिक आहेत जे ज्यांनी डोळ्याने पाहिला, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय साधारण किती वाजता झाला अपघात?
हे याला आता कमीत कमी तीन तास झाले. पण सगळ्यात मोठा विषय असा आहे की हडपसरपासून म्हणजे बेकराईनगरपासून ते फातिमानगरपर्यंत की जो काही इश्यू आहे, डिवायडर झालं, त्याच्यानंतर लाईटाचे पोल झाले, त्याच्यानंतर मध्ये कट्टे झाले. आज जो भीषण अपघात झाला तो एका गोष्टीमुळे झाला. आतमध्ये तो लाईटाचा पोल आणि हे जे होतं ते, सिमेंटचा कट्टा, त्यामुळे एखाद्याचा जीव जाणार होता. तर दुर्दैवाने समोरचा व्यक्ती वाचला, नाहीतर एखाद्याचं घर उद्ध्वस्त झालं असतं. तर माझी एवढीच विनंती की महानगरपालिकेने याच्यामध्ये काहीतरी हे करावा आणि त्याच्यामध्ये काहीतरी सुधार करावा, एवढी इच्छा माझी आहे. मी पण स्वतः ड्रायव्हर आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
बस एवढं.
हा ना.
हे काय आणि एक आली ना, तिला काय नाही लावत.
मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या ट्रकला जे रोडच्या बाजूला करण्याचं काम चालू आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कशा पद्धतीने हे रस्त्यावरती भलं जाम ट्रॅफिक लागलेलं आहे आणि आपले जे दक्ष पोलीस आहेत हे कशा पद्धतीने यावेळीही ट्रॅफिक थांबवण्याचं आणि वाहतूक सुरळीत करण्याचं काम करत आहेत. आपण पाहू शकतो की गेले अर्धा तास झालं हे शर्तीचे प्रयत्न करून हा जो ट्रक आहे हा रोडच्या बाजूला करण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण हा पुणे सोलापूर मेन हायवे आहे. रात्रीची वेळ आहे म्हणून ट्रॅफिक कमी आहे, परंतु जर हे दिवसा असतं तर ट्रॅफिक लांबपर्यंत म्हणजे साधारण दोन तीन किलोमीटरची रांग लागली असती. आताही वाहनं या रस्त्याला खूप आहेत आणि अशा या थंडीत अशा या वेळी या ठिकाणी आपले काही नागरिक त्यांनाही सहकार्य करतायत. ट्रॅफिक पोलीस, अग्निशामक दल आणि काही क्रेन या ठिकाणी माझ्या मागे दिसत आहेत. यांच्या मदतीने या ठिकाणी जो ट्रक होता तो सॉरी अपघातग्रस्त झालेला ट्रक हा हटवण्यात आलेला आहे. आणि आता हे जे ट्रॅफिक वळवण्याचं जे काम आहे, ट्रॅफिक क्लिअर करण्याचं काम जे आहे या ठिकाणी काही सुज्ञ नागरिक आहेत हे करत आहेत.
गेले एक तास झालं या ठिकाणी ट्रॅफिक झालेलं होतं. हे ट्रॅफिक क्लिअर करत करण्या क्लिअर करण्यासाठी पोलीस कर्मचारी जे आहेत आपले ट्रॅफिकचे, त्यांना मदत म्हणून या ठिकाणी काही सुज्ञ नागरिक आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने ते ट्रॅफिकला मदत करतायत. गेले एक ते दीड तास झालं या ठिकाणी या गाड्या ताटकळत उभ्या होत्या. एक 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 करत गाडी सोडत आहेत. असंच जर नागरिकांनी मदत केली तर नक्कीच प्रत्येक समस्येवर समाधान हे काढता येतं. रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार, हडपसर, पुणे.